अंधारावर प्रकाशाचा आणि दुःखावर आनंदाचा विजय साजरा करणारा सण म्हणून दिवाळीची ओळख आहे. एकता, उत्साह आणि समृद्धीचं प्रतीक असलेली ही दिवाळी सध्या सर्वत्र जल्लोषात साजरी होत असल्याचं पाहायला मिळतंय. संगमनेर शहरासह ग्रामीण भागात या सणाचा उत्साह अक्षरशः शिगेला पोहोचला आहे. शहरातील घासबाजार, नेहरू चौक आणि शहरातील प्रमुख रस्त्यांवर नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. आकाशकंदील, फटाके, कपडे, मिठाई, सोनं, रांगोळी आणि दिवाळी सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी नागरिकांची लगबग सुरू आहे. यंदा विशेष म्हणजे संगमनेरच्या सहकार क्षेत्रातून तब्बल 150 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर नवचैतन्य दिसतंय. शेतकरी, व्यापारी आणि नोकरदार वर्गाने खरेदीसाठी बाजारपेठ गजबजवली आहे. दिव्यांच्या प्रकाशाने आणि रंगीबेरंगी कंदिलांनी सजलेलं शहर सणाच्या रंगात न्हावून निघालंय. दिवाळीचा सण म्हणजे फक्त परंपरा नव्हे, तो एक आनंद, आपुलकी आणि आशेचा प्रकाश आहे आणि हा प्रकाश सध्या संगमनेरमध्ये झळकत असल्याचं पाहायला मिळतंय. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.